हाय हॅलो नमस्कार, मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप सोप्या पद्धतीने हँडबॅग बनवणार आहोत. तर मी ते कपडा घेतलेला आहे, त्याचं मेजरमेंट जे आहे ते 8 बाय 14 इंच याचं मेजरमेंट आहे. तर दोन्ही कपड्यांचं जे मेजरमेंट आहे ते सेम आहे, अस्तरचंही मेजरमेंट जे आहे ते सेम आहे. आणि जो मी कपडा घेतलेला आहे आणि त्याला मी शॉपिंग बॅग लावून सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे. इथे मी कापडी शॉपिंग बॅग वापरलेली आहे, इथे तुम्ही गोणीसारखे दिसणारे शॉपिंग बॅग पण वापरू शकता. तर मी दोघं बाजूने पिनअप केलेला आहे आणि गोल आकार काढण्यासाठी मी इथे 7 इंच डायमीटर असलेली एक प्लेट घेतलेली आहे. ज्यांना गोल आकार काढता येत नाही, ज्यांचा आकार जो आहे तो बिघडतो, त्यांच्यासाठी ही खूप छान ट्रिक आहे. तर दोन्ही बाजूंनी आपल्याला असा गोल आकार ड्रॉ करून घ्यायचा आहे. ज्या साईडने 14 इंच आहे त्या साईडने आपल्याला हा आकार जो आहे तो असा ड्रॉ करून घ्यायचा आहे. जी साईड मोठी आहे त्या साईडने आपल्याला दोन्ही बाजूने हे आकार जे आहे ते असे काढून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे आकार जे आहेत ते कट करायचे आहेत. दोघं जे पीस आहेत ते मी एकावरती एक ठेवलेले आहेत आणि अशा पद्धतीने हे मी कटिंग करून घेते आहे. तर मी दोन्ही जे भाग आहेत ते मी इथे कट करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर पिनअप काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला असे दोन जे भाग आहेत ते आपले असे तयार झालेले आहेत. तर हे जे दोन भाग आहेत त्यांचा आपल्याला सेंटर पॉईंट काढायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे फोल्ड करायचं आहे. फोल्ड करून आपल्याला इथे नॉचेस द्यायचा आहे छोटासा, किंवा तुम्ही खडूने सुद्धा मार्क करून इथे सेंटर मार्क करू शकता. अशा पद्धतीने दुसऱ्या सुद्धा भागाचा आपल्याला सेंटर मार्क करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने कट करायचा आहे आणि ते सेंटर मार्क करून घ्यायचं आहे. तर दोन्ही भागांचे सेंटर जे आहेत ते मी इथे मार्क करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी एक छोटासा पीस घेतलेला आहे. याचं मेजरमेंट जे आहे ते 8 बाय 6 इंच याचं मेजरमेंट आहे. तर एवढा सिंगल पीस आपल्याला लागणार आहे, त्याचासुद्धा आपल्याला इथे सेंटर काढायचा आहे. ज्या साईडने 6 इंच आहे त्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून याचा सेंटर मार्क करून घ्यायचा आहे. याचा सेंटर आणि आपला जो क्लॉथ आहे खालचा त्याच्यावरचा सेंटर एकावरती एक अशा पद्धतीने ठेवायचे आहे. सरळ बाजू एकावरती एक ठेवून आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला टॉप स्टिच करायचा आहे फोल्ड करून. तर मी इथे टॉप स्टिचसुद्धा करून घेतले आहे. त्यानंतर दुसरा पीस घ्यायचा आहे समोरचा, अशा पद्धतीने त्यावरती ठेवायचा आहे आणि ते सेंटरवरती सेंटर ठेवून मी ते शिवून घेतलेलं आहे आणि ते टॉप स्टिचसुद्धा मी करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला असा एक सिंगल पीस मिळतो. त्यानंतर आपल्याला इथे हँडल जॉईन करायचे आहे. तर हँडलची लांबी जी आहे ती मी 32 इंच घेतलेली आहे. तुम्ही इथे थोडी छोटीसुद्धा घेऊ शकतात 30 इंचाची. तर याची रुंदी जी आहे ते 1 इंच आहे. तर अशा पद्धतीने इथे जो कॉर्नर आहे त्या कॉर्नरवरती याचा बेल्टचा कॉर्नर ठेवायचा आणि अशा पद्धतीने बेल्ट जो आहे तो आपल्याला असं पिनअप करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने सेम ह्याच पद्धतीने आपल्याला बेल्ट इथे ठेवायचा आहे. सुरुवातीला थोडासा फोल्ड करायचा आहे आणि मग आपल्याला इथे पिनअप करून इथे आपल्याला 6.25 इंचावरती बेल्टवरती आपल्याला इथे मार्किंग करायची आहे.
तर बेल्टवरती मी इथे 6.25 इंचावरती मार्किंग करून आपल्याला एवढाच बेल्ट इथे शिवून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूला सुद्धा मी 6.25 इंचावरती मार्किंग करून इथे सुद्धा हा बेल्ट जो आहे तो मी इथे एवढा शिवून घेणार आहे. तर दोन्ही बेल्ट जे आहे ते सेम ह्याच पद्धतीने आपल्याला मार्किंग करून आपल्याला हे शिवून घ्यायचे आहेत, पिनअप करून व्यवस्थित असं शिवून घ्यायचे आहेत. ह्या डिझाईनची जी बॅग असते हँडबॅग ती खूप छान दिसते. तर अशा पद्धतीने मी दोन्ही जे बेल्ट आहेत ते मी शिवून घेतलेले आहेत. आकार खूप सुंदर याचा तयार होतो. तर मी दोन्ही बेल्ट शिवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला अस्तर लागणार आहे. अस्तरसुद्धा आपल्याला सेम ह्याच पद्धतीने आपल्याला सेंटर मार्क करून आपल्याला हे अस्तरसुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. सेम ह्याच पद्धतीने जसं आपण कपडा जॉईन केला आपल्याला क्विल्टेड कपडा, तसंच त्याच पद्धतीने आपल्याला हे पीस जॉईन करून घ्यायचे आहेत. फक्त आपल्याला जो गोल आकार आहे आपण ड्रॉ केलेला तो आकार जो आहे तो आपल्याला अस्तरला करायचा नाही आहे, टाकायचा नाही आहे. तर मी ते दोघींचे सेंटर पॉईंट काढून घेतलेला, तशा पद्धतीने हा पीस ठेवायचा आहे. इथे सरळ टीप मारायची आहे, त्यानंतर दुसरा पीस आपल्याला ह्या पीसवरती ठेवायचा आहे आणि इथे सरळ टीप मारून घ्यायची आहे. एक सिंगल पीस आपला असा तयार झालेला आहे. त्यानंतर आपण जो पीस शिवलेला होता हँडलचा बॅगचा तो पीस घ्यायचा आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने हँडल जे आहे ते आतमध्ये टाकायचे आहेत आणि आपल्याला इथे अशा पद्धतीने ठेवायचा आहे पीस. आणि दोन्ही सगळ्या बाजू ज्या आहेत एवढी बाजू आपल्याला ओपन ठेवायची आहे आणि सगळ्या बाजू ज्या आहेत ते आपल्याला इथे शिवून घ्यायचे आहेत ओपन भाग. तर इथे एवढा भाग मी ओपन ठेवणार आहे, सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे आणि एवढा भाग ओपन ठेवलेला आहे. आणि एक्स्ट्राचा जो भाग आहे, जो अस्तरचा भाग आहे तो आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे. तर मी अस्तरचा भागसुद्धा मी इथे व्यवस्थित असा कट करून घेत आहे. जर तुम्ही अस्तरलाही असा आकार देऊन मग तुम्ही इथे शिवून घेतलं तर ते थोडंसं मागे पुढे होऊ शकतं तुमच्याकडून, त्यामुळे मी अस्तरला जे आहे ते गोल आकार आधी दिलेला नाही आहे. तर सगळ्या बाजूने छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत गोल आकार असल्यामुळे आणि जिथे कोपरे आहेत ते कोपरे कट करून घ्यायचे आहेत छोटे छोटे नॉचेस देऊन. आणि जो ओपन भाग आहे तिथून आपल्याला असा आतून कपडा जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा हा कपडा जो आहे तो बाहेर काढायचा आहे. खूप सुंदर बॅग आपली तयार होते. छोटूशी मस्त बॅग तुम्ही ही मंदिरात सुद्धा घेऊन जाऊ शकतात. खूप सुंदर बॅग जी आहे ती याची तयार होते. आकार खूप सुंदर दिसतो. बनल्यानंतर तुम्ही बघा आकार खूप याचा सुंदर दिसतो. तर खूप सोपी पद्धत आहे ही हँडबॅग बनवण्याची. तर इथे जो ओपन भाग आहे तिथं असा फोल्ड करायचा आणि इथे टॉप स्टिच करून घ्यायचं. सगळ्या बाजूंनी मी टॉप स्टिच करून घेतलेला आहे आणि सुंदर असा आकार आपला याचा तयार झालेला आहे. सुंदर असा एक पीस आपला तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला हा जो आहे तो हा पीस असा फोल्ड करायचा आहे. सरळ बाजू एकावरती एक अशी ठेवायची आहे. व्यवस्थित असा पीस ठेवून द्यायचा आहे. इथे पिनअप करून घ्यायचा आहे दोन्ही बाजूने आणि मग आपल्याला इथे मार्किंग करून मग आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूने पिनअप करून घेतलेलं आहे मी. आणि आपल्याला इथे कोपऱ्यापासून आपल्याला हा जो कोपरा आहे खालचा तिथून आपल्याला 7 इंच असं मार्किंग करायचं आहे. अशा पद्धतीने 7 इंचावरती मार्किंग करून कोपऱ्यापासून इथे आपल्याला एवढा भाग जो आहे तो शिवून घ्यायचा आहे. तर दुसऱ्या बाजूला सुद्धा मी 7 इंचावर असं मार्किंग करून घेणार आहे आणि इथे एक मार्किंग करून आपल्याला एवढा गोल आकार जो आहे तो शिवून घ्यायचा आहे इथून.
इथून मग आपल्याला खाली असा एवढा आकार शिवून घ्यायचा आहे. दोन्ही बाजू ज्या आहेत ते आपल्याला पॅक करून घ्यायच्या आहेत. तर मी दोन्ही बाजू शिवून घेतलेले आहेत. त्यानंतर जो खालचा भाग आहे तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला बेस कट करायची गरज पडत नाही, आपोआप बेसचा जो आकार आहे तो तयार होतो, बॉक्सचा आकार तयार होतो आणि इथे आपल्याला शिवून घ्यायचा आहे फोल्ड करून दोन्ही बाजू. तर मी दोन्ही बाजू इथे फोल्ड करून शिवून घेतलेले आहेत आणि सुंदर असा आपली हँडबॅग जी आहे ती बनवून तयार आहे. तर आतला भाग आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. व्यवस्थित जो कोपरे आहेत ते व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आहेत आणि आपला जो आकार आहे तो व्यवस्थित दिसण्यासाठी एखाद्या पट्टीचा किंवा छोट्याशा बारीक वस्तूचा वापर करून तुम्ही हे कोपरे जे आहेत ते व्यवस्थित असे बाहेर काढू शकतात आणि व्यवस्थित अशी बॅग तुम्ही अशा बॅग ज्या आहेत ते बाजारात विकूसुद्धा शकतात बनवून. त्यानंतर तुम्ही इथे जो ओपन भाग आहे तिथे तुम्ही वेलक्रो जॉईन करू शकतात किंवा टीच बटन जॉईन करू शकतात किंवा तुम्ही असं ओपनसुद्धा हे ठेवू शकतात. तर छोटीशी बॅग आहे, सुंदर अशी बॅग आपली तयार आकार खूप सुंदर याचा तयार झालेला आहे. बनवायला खूप सोपी आहे, easy आहे, कोणीही बनवू शकेल. एवढ्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही बॅग बनवायला शिकवलेली आहे. आणि इथे तुम्ही अशा पद्धतीने सेंटर मार्क करून इथे वेलक्रो किंवा टीच बटन लावू शकतात. जे पण तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही इथे लावू शकतात. तर मी इथे टीच बटन लावणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही टीच बटन लावू शकतात. तर व्यवस्थित असे टीच बटन लावून घ्यायचे आहेत दोन्ही बाजूने. तर असा आकार याचा सुंदर असा आकार याचा तयार झालेला आहे. यामध्ये तुम्ही पर्स ठेवू शकता, तुमचा मोबाईल ठेवू शकता किंवा तुम्ही मंदिरात जाण्यासाठी सुद्धा तुम्ही ही बॅग वापरू शकता किंवा तुम्ही कोणाला गिफ्ट द्यायचे असेल तरी तुम्ही ही गिफ्ट देऊ शकतात किंवा तुम्ही अशा बॅग बनवून विकूसुद्धा शकतात. बनवायला खूप सोपं आहे आणि खूप छोट्याशा कपड्यापासून हे तयार होतं. नक्कीच ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही बॅग कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.